नमस्कार. आज श्रावण शुद्ध पंचमी म्हणजे श्रावणातला पहिला सण नागपंचमी. हा सण कसा करतात आणि त्याचं महत्त्व काय हे थोडक्यात जाणून घेऊ. नाग किंवा साप आपले निसर्ग बांधवच. शेतातील उंदरांपासून पिकांचं रक्षण करणाऱ्या त्या नागांबद्दल आज कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे नागपंचमी. याचा अजून एक संदर्भ म्हणजे आजच्याच दिवशी कालियामर्दन झालं होतं असं मानलं जातं. पूर्वी स्त्रिया वारुळावर जाऊन पूजा करत असत, पण आता ते सहज शक्य नसल्यामुळे घराघरामध्ये आपण सोप्या पद्धतीने सुद्धा नागपंचमी साजरी करू शकतो. तर या दिवशी पाटावर किंवा भिंतींवर 9 नागांचे चित्र काढावे. काही ठिकाणी मातीचा नाग बनवूनही त्याचे पूजन करतात किंवा हल्ली मातीची मूर्तीसुद्धा मिळते. तर नागांची पूजा करताना अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 9 नागांची नावं घेऊन गंध, अक्षदा आणि फुलं व्हावीत. घरातील लोकांनी फुले, दुर्वा, लाया, हरभरे इत्यादी पदार्थ व्हावेत. पंचोपचार पूजा करावी, धूपदीप करावा, पत्री व्हावी आणि उकडीचा नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी आपल्या कुटुंबाचं आणि मुलाबाळांचं नागांपासून रक्षण व्हावं. या दिवशी सर्पसूक्त वाचता येतं, श्री नवनाग स्तोत्र वाचू शकता, मंत्र वाचू शकता नागपंचमीचा, ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. या दिवशी गावा ठिकाणी झोके बांधून मुली झोका खेळतात. तसंच नागपंचमीचं व्रत केल्यामुळे कालसर्प दोष सुद्धा निवारण्यास मदत होते. नागपंचमीच्या दिवशी काही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवून काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, शेत जमीन खणू नये. पावसाळ्यात हे ठिकाण म्हणजे नाग आणि साप यांची विश्रांती स्थानं असतात. अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ शकते, म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखलेला आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोवर स्वस्थ रहा, आनंदी रहा. श्री स्वामी समर्थ.